नमस्कार मित्रांनो, मी Sapananikam कायद्याच्या बाराखडीमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण एका अशा कायद्याबद्दल बोलणार आहोत जो गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून शेतकऱ्यांच्या जमिनीच्या व्यवहारात अडथळा ठरत आहे आणि जो कायदा आता सरकार रद्द करण्याच्या तयारीत आहे. तुकडेबंदी कायदा. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. सरकारने जाहीर केलंय की तुकडेबंदी कायदा रद्द केला जाणार. पण प्रश्न आहे, हा खरोखर शेतकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे का, की यामागे काही वेगळं राजकारण, जमीन दलालांचा दबाव आणि मोठ्या बिल्डर लॉबीचे फायदे आहेत? चला, हे सगळं आपण सोप्या भाषेत आणि पुराव्यानिशी समजून घेऊया. सुरुवात करूया मूलभूत गोष्टींपासून. तुकडेबंदी व धारांचे एकत्रीकरण कायदा एकोणावीसशे सत्तेचाळीस. हा कायदा महाराष्ट्रात एकोणावीसशे सत्तेचाळीस साली लागू करण्यात आला. त्याचं मुख्य उद्दिष्ट काय होतं? शेत जमिनींचे खूप लहान लहान तुकडे होऊ नयेत. शेतकऱ्यांच्या जमिनीवर शेतीयोग्य आकारात मालकी टिकून राहावी. एका छोट्या तुकड्याची विक्री करून तो शेतीयोग्य न राहण्याचा धोका टाळावा. त्या काळी शेतकऱ्यांकडे फारच कमी जमीन होती. जर एक एकर जमीन पाच भावांमध्ये वाटली गेली तर प्रत्येकाकडे फक्त काही गुंठेच राहतात आणि ती शेतीसाठी उपयोगी राहत नाही. म्हणून शासनाने ठरवलं की ठराविक मर्यादेपेक्षा कमी क्षेत्रफळाची जमीन विक्री करता येणार नाही, त्याला तुकडा मानला जाईल आणि ती विक्री बेकायदेशीर ठरेल. हा कायदा सुरुवातीला शेतकऱ्यांच्या हितासाठीच होता, पण हळूहळू काळ बदलला. हा कायदा शेतकऱ्यांच्या गळ्याला फास ठरू लागला. शहरीकरण वाढलं, गावांच्या हद्दी वाढल्या, लोकांना स्वतःचं घर बांधायचं होतं, पण एक, दोन, तीन गुंठ्यांचे प्लॉट्स तुकडेबंदीमुळे विकता येत नव्हते. त्यामुळे काय झालं? लोकांनी गैरमार्ग स्वीकारले, बनावट नावाने व्यवहार झाले, खोट्या नोंदी, सातबारामध्ये फसवणूक, दलाल आणि भ्रष्ट अधिकारी यांचा मोठा खेळ सुरू झाला. थोडक्यात, तुकडेबंदी कायद्यामुळे शेतकरी नाही तर भ्रष्ट सिस्टीम श्रीमंत झाली. आता सरकारने काय केलं? दोन हजार चोवीसमध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत घोषणा केली, तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्याआधी सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढली, ज्यात काही तुकडेबंदी उल्लंघन व्यवहारांना नियमित करण्याची परवानगी दिली. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत जे व्यवहार झाले ते पाच टक्के शुल्क भरून नियमित केले जातील. अशा हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणजे जो व्यवहार आधी बेकायदेशीर होता तो आता कायदेशीर मानला जाईल. शहरी आणि उपशहरी भागांमध्ये लोकांना छोट्या प्लॉटवर घर बांधता येईल. नगर परिषद, नगरपंचायत आणि महापालिका हद्दीत आता तुकडेबंदी लागू राहणार नाही. म्हणजेच तुम्ही तीन किंवा चार गुंठे जमीन खरेदी करून कायदेशीर घर बांधू शकता.
नोंदणी कार्यालय व्यवहार नाकारू शकत नाही. बँक कर्ज मिळवणं सोपं होईल. हे बदल लोकाभिमुख म्हणून सांगितले जात आहेत. इथेच खरी समस्या आहे. शहरी भागात कायदा रद्द झाला, पण ग्रामीण भागासाठी अद्याप स्पष्ट धोरण नाही. ग्रामीण भागात अजूनही तुकडेबंदी लागू आहे. म्हणजेच गावाच्या शेतीत जर कुणाला एक गुंठा विकायचा असेल तर तो व्यवहार अजूनही कायदेशीर नाही. मग प्रश्न उभा राहतो, एकाच राज्यात दोन वेगवेगळे कायदे कसे चालणार? शेतकरी आणि गावकरी अजूनही शासन कार्यालयांच्या फेऱ्या मारणार का? मित्रांनो, कुठलाही कायदा रद्द करायचा म्हणजे फक्त एका स्वाक्षरीचा प्रश्न नसतो. त्यामागे असतात दबाव, स्वार्थ, लॉबी आणि राजकारणाची खेळी. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचं जे आंदोलन आणि घोषणा आपण पाहतोय ते खरं तर शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आहे असं सांगितलं जातं, पण आतली गोष्ट काही वेगळीच आहे. आपण विचार करा, तुकडेबंदी कायद्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून छोट्या छोट्या प्लॉटचे व्यवहार थांबले होते. म्हणून हजारो दलाल, बिल्डर, भूमाफिया यांची जमीन काळ्या व्यवहारात अडकलेली होती. त्या जमिनी विकता येत नव्हत्या, त्यावर विकास प्रकल्प उभे राहू शकत नव्हते. आता सरकारने सांगितलंय की हा कायदा रद्द करणार आहोत. त्याचा थेट फायदा कोणाला होणार? त्याचा थेट फायदा कोणाला होणार? सर्वात आधी त्या दलालांना आणि बिल्डरांना, ज्यांनी वर्षानुवर्ष तुकडेबंदीखाली बेकायदेशीर जमीन खरेदी केली होती. एकाच स्वाक्षरीने त्यांच्या कोट्यावधी रुपयांच्या मालमत्ता कायदेशीर होणार आहेत. त्यामुळे अनेक जण म्हणतात, हा कायदा रद्द होणं म्हणजे शेतकऱ्यांचा नाही तर दलालांचा विजय आहे. शेतकरी अजूनही तहसीलाच्या दारात अर्ज घेऊन उभा असतो. त्याला अजूनही एक गुंठा विकायचा असेल तर परवानगी मिळत नाही. पण बिल्डरला हजारो गुंठे जमीन एकाच व्यवहारात विकत घेता येते. हेच वास्तव आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेत राजकीय निधी, दान आणि निर्णयांवर प्रभाव या गोष्टी लपलेल्या नाहीत. आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात प्लॉटिंग स्कीम आधीच तयार आहेत, फक्त कायदा रद्द होण्याची वाट पाहत होत्या. आणि जसजसा हा निर्णय आला त्याच क्षणी त्या जमिनींवर एन ए प्लॉटिंग सुरू झालं. म्हणून आपण विचारायलाच हवं, शेतकऱ्यांच्या नावावर हा निर्णय घेऊन प्रत्यक्षात कोणाचं पोट भरणार आहे, शेतकऱ्यांचं की दलालांचं? चला आता बघूया या निर्णयांच्या दोन्ही बाजू. सरकार सांगते शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, पण वास्तव काय सांगतं ते समजून घेऊया. फायदे: जुने व्यवहार नियमित होतील. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत झालेल्या तुकडेबंदी उल्लंघन व्यवहारांना पाच टक्के शुल्क भरून कायदेशीर मान्यता मिळेल. यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांची मालकी सुरक्षित होईल. त्यानंतर शहरी भागात बांधकामाची मोकळीक. महापालिका, नगर परिषद, नगरपंचायत हद्दीत आता छोट्या प्लॉटवर बांधकाम करता येईल. लोकांना स्वतःचं घर बांधणं सोपं होईल. त्यानंतर नोंदणी व्यवहारांना वेग. पूर्वी नोंदणी विभाग तुकडेबंदीचा आक्षेप घेत व्यवहार नाकारत असे, आता ते अडथळे दूर होतील. त्यानंतर महसूल वाढ. सरकारला पाच टक्के शुल्क आणि स्टॅम्प ड्युटीवर मोठा महसूल मिळणार आहे.
त्यानंतर कायदेशीर स्पष्टता. तुकडेबंदी कायदा कधी लागू आणि कधी नाही याबाबत गोंधळ कमी होईल. त्यानंतर महत्त्वाचं तोटे जे कुणीही सांगितले नाही. शेतजमिनींची झपाट्याने विक्री होईल. ग्रामीण भागात बिल्डर, डेव्हलपर मोठ्या प्रमाणावर जमिनी खरेदी करतील. त्यामुळे पुढच्या दहा वर्षात अनेक शेतकरी जमीनविहीन होतील. त्यानंतर शेतीचा दर्जा धोक्यात येईल. जमीन शेतीयोग्य राहणार नाही, ती हळूहळू येणे होईल. याचा शेती उत्पादनावर परिणाम होईल. ग्रामीण भागात भूमाफिया सक्रिय होतील. फसवणुकीचे बनावट व्यवहार वाढतील. गरीब शेतकऱ्यांना न समजणाऱ्या नियमांमुळे फसवले जाईल. त्यानंतर कायद्याचा राजकीय वापर. सत्ताधाऱ्यांना हवे ते व्यवहार कायदेशीर करणं सोपं होईल. विरोधकांना लक्ष्य करणे आणि जमीन व्यवहारांवर नियंत्रण ठेवणे शक्य होईल. थोडक्यात, ज्याच्याकडे पैसा आणि संपर्क आहे त्याच्यासाठी हा निर्णय वरदान आहे, पण ज्याच्याकडे एक शेती आणि घाम आहे त्याच्यासाठी धोका आहे. आता बोलूया न्याय प्रक्रियेबद्दल. तुकडेबंदी कायदा हा राज्यस्तरीय कायदा असला तरी त्याचं रद्दीकरण हे केंद्र सरकारच्या सहमतीशिवाय पूर्णपणे लागू करता येत नाही. काही विधिज्ञांनी हा निर्णयावर प्रश्न उपस्थित केले आहेत. कायद्याचं रद्दीकरण संविधानाचा कलम तीनशे ए राईट टू प्रॉपर्टीशी विसंगत नाही का? भूतकाळातील बेकायदेशीर व्यवहारांना नियमित करणे म्हणजे कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना बक्षीस देणं नाही का? सध्या या संदर्भात काही याचिका तयार होत आहेत आणि उच्च न्यायालयात दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच अनेक ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांनी व्यवहार नाकारलेले असून सरकारने अधिसूचना दिली तरी ती फील्ड लेव्हलवर लागू होत नाही. म्हणजे एकीकडे सरकार म्हणतं कायदा रद्द, पण दुसरीकडे तहसील आणि जिल्हाधिकारी अजूनही तुकडेबंदी लागू आहे असं सांगतात. हेच दाखवते की अंमलबजावणीचं राजकारण अजून संपलेलं नाही. सरकारने सांगितलं आहे की तुकडेबंदी कायदा रद्द करण्यासाठी एस ओ पी तयार केली जाईल. याचा अर्थ असा की प्रत्येक जिल्ह्याने आपला अंमलबजावणीचा आराखडा तयार करायचा आहे. पण प्रश्न आहेत, ही एस ओ पी केव्हा येणार? कोणत्या जमिनींना लागू होणार? ग्रामीण भागाचं काय होणार? आधीचे प्रलंबित प्रकरणं कशी निकाली काढली जातील? आज तागायत स्पष्ट आदेश नाहीत. त्यामुळे महसूल विभागात गोंधळच गोंधळ आहे. जिल्हाधिकारी काही ठिकाणी सांगतात कायदा रद्द झाला, तर काही ठिकाणी म्हणतात अजून नोटिफिकेशन नाही. यातून दिसतं की राजकीय घोषणा आधी झाली आणि कायदेशीर प्रक्रिया नंतर सुरू झाली. मित्रांनो, तुकडेबंदी कायदा सुरू झाला तेव्हा हेतू पवित्र होता, शेतीची जमीन टिकवून ठेवणे. पण आजच्या परिस्थितीत हा कायदा भ्रष्ट सिस्टीमचा साधन बनला आहे.
म्हणून सरकार म्हणतंय शेतकऱ्यांना दिलासा दिला, पण प्रत्यक्षात जमिनींचा बाजार उघडला गेला आहे. आज शेतकरी विक्रीला भाग पाडला जाईल, त्याच्याकडे पर्याय नाही. जमीन विकली की हातात थोडे पैसे येतील, पण पुढच्या पिढीकडे काहीच राहणार नाही. हा काळजीचा विषय आहे. शेतकऱ्याने, नागरिकाने आणि प्रत्येक कायद्याचं भान असलेल्या व्यक्तीने हा बदल समजून घेतला पाहिजे. आपल्याकडे काय चाललंय हे विचारलं पाहिजे. आपण फक्त सरकारच्या घोषणांनी आनंद मानू नये, तर कायद्याच्या वास्तवात डोकावलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, तुम्ही तुमच्या जमिनीचे कागदपत्र तपासा. तुमचा व्यवहार कोणत्या श्रेणीत येतो ते समजून घ्या आणि व्यवहार करण्याआधी कायद्याचा सल्ला नक्की घ्या, कारण एक चूक आणि तुमची पिढीजात मालमत्ता वादात अडकू शकते. कायद्याची बाराखडी हाच या व्हिडिओत हेतू आहे. जनतेपर्यंत खरी माहिती पोहोचवणं, कायद्याच्या अंधारात प्रकाश आणणं. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी आहे Sapananikam, तुमच्यासाठी बोलते कायद्याच्या बाजूने, सत्याच्या बाजूने, शेतकऱ्याच्या बाजूने. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. जय हिंद.